नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत अगदी रुचकर आणि सिंपल असं जेवण. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. मी इथे सोयाबीन घेतले आणि सोयाबीनमध्ये गरम पाणी घालून घेते. एक कांदा घेतला आहे, तो बारीक बारीक चिरून घ्यायचा आणि त्याच्याबरोबरच एक टोमॅटोसुद्धा बारीक चिरून घ्यायचा आहे. गॅसवरती कढई गरम करायला ठेवली आणि त्याच्यामध्ये तेल घालून घेते. तेल थोडं गरम झालं की राई घालायची. राई थोडी तडतडली की जिरं घालून घ्यायचं. 2-3 हिरवी मिरची घातली आहे आणि चिरलेला कांदा घालून घ्यायचा. कांदा थोडा परतून घ्यायचा आणि मग कढीपत्ता घालून घ्यायचा. कढीपत्तासुद्धा चांगला फोडणीमध्ये परतायचा. त्यानंतर बारीक चिरलेला टोमॅटो घालून घ्यायचा आणि हे सर्व फोडणीमध्ये चांगलं परतून घ्यायचं. आता हळद घालून घेते. तुरीची आणि मुगाची डाळ मिक्स घेतली आहे, ती धुवून घेतली आणि ती आता कुकरमध्ये घालून घ्यायची. डाळ थोडी परतून घ्यायची, त्यानंतर पाणी घालायचं. पाणी घातल्यानंतर चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि कुकर बंद करून मीडियम गॅसवरती 2 ते 3 शिट्ट्या करून घ्यायच्या. आता आपण बनवणार आहोत सोयाबीनची सुकी भाजी. तर मी इथे कांदा चिरून घेते. कढई गरम करायला ठेवले, त्याच्यामध्ये तेल घालून घ्यायचं. तेल थोडं गरम झालं की राई घालायची. राई थोडी तडतडली की जिरं घालायचं आणि बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा. कांदा थोडा वेळ फोडणीमध्ये परतायचा आणि कढीपत्ता घालायचा. चवीप्रमाणे मीठ घालायचं. मीठ घातल्यामुळे कांदा लवकर भाजला जातो आणि अगदी लवकर मऊसुद्धा होतो, त्यामुळे फोडणीमध्येच मीठ घालायचं. अर्धा चमचा आलं लसूण कोथिंबीरीची पेस्ट घालून घेतली आहे, तीसुद्धा फोडणीमध्ये चांगली परतून घ्यायची. त्यानंतर बारीक चिरलेला टोमॅटो घालून घ्यायचा. मसाले घालायचे. 1.5 चमचा मालवणी मसाला, हळदी पावडर, धणे पावडर, 1.5 चमचा धणे पावडर घातले. मसालेसुद्धा फोडणीमध्ये मस्त खमंग असे परतून घ्यायचे.
त्यानंतर भिजत ठेवलेलं सोयाबीन घालून घ्यायचं. पाणी काढून टाकायचं, पिळून सोयाबीन ह्याच्यामध्ये घालायचं आणि सोयाबीन फोडणीमध्ये चांगलं परतून घ्यायचं. अशा पद्धतीने आपण सोयाबीनची भाजी केली तर ती खूपच छान बनते. न खाणारेसुद्धा अगदी आवडीने खातील एवढी ही भाजी छान चविष्ट बनते. भाजी चांगली परतून घेतली की त्याच्यामध्ये पाणी घालायचं. पाणी घातल्यानंतर 10 मिनटं झाकण ठेवून स्लो गॅसवरती भाजी शिजू द्यायची. तोपर्यंत आपण मसाला तयार करूयात. 2 चमचे धणे, 1 चमचा जिरं, 1 चमचा बडीशेप, अर्धा चमचा काळी मिरी, 2 मसाला वेलची, 4 हिरवी वेलची, दालचिनीचे तुकडे आणि 4 ते 5 लवंगा. हा मसाला जाडसर मिक्सरला वाटून घ्यायचा. भाजीवरचं झाकण काढून घेतलं आहे. सोयाबीनसुद्धा चांगलं शिजलेलं आहे. तर परत एकदा मिक्स करून घ्यायची आणि तयार केलेला गरम मसाला घालून घ्यायचा. 1.5 चमचा मी गरम मसाला घालून घेते. परत एकदा भाजी छान मिक्स करायची आणि 2 मिनटं शिजू द्यायची. भाजी शिजल्यानंतर वरून कढीपत्ता आणि कोथिंबीर घालून घ्यायची. गॅस बंद करायचा. आपल्या चॅनलवरती जेवणाच्या सिरीज चालू आहेत, तर आपले व्हिडिओ नक्की बघा. आपल्याला गृहिणींना नेहमीचाच प्रश्न पडतो की आजच्या जेवणामध्ये काय बनवायचं, तर हे व्हिडिओ बघून तुम्हाला नक्कीच आयडिया येईल की जेवणामध्ये काय बनवायचं. तर आपले व्हिडिओ तुम्ही नक्की बघा आणि जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा. आणि व्हिडिओ आवडले तर लाईक करायला विसरू नका. ही आपली मस्त सोयाबीनची सुकी भाजी बनवून तयार झालेली आहे. आता मी मेथीची भाजी बनवते. तर फ्राय पॅनमध्ये तेल घालून बारीक चिरलेला लसूण आणि मिरची घालून घ्यायची. हे थोडंसं तांबूस होईपर्यंत परतून घ्यायचं आणि 2 बारीक चिरलेले कांदे घालून घ्यायचे. कांदासुद्धा फोडणीमध्ये चांगला परतून घ्यायचं. मेथीची भाजी 2-3 पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायची, अशी जाडसर चिरून घ्यायची आणि मग फोडणीमध्ये घालायची. पालेभाज्या नेहमी पाण्यामध्ये भिजत ठेवायच्या, म्हणजे जी माती असते ती पाण्याच्या तळाशी बसते आणि जेवढी माती असते तेवढी निघून जाते. तेव्हा पालेभाज्या नेहमी थोडा वेळ भिजत घालायच्या. मेथी घातल्यानंतर ही व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि थोडी मेथी शिजली की त्याच्यामध्ये मीठ घालायचं. मीठ आधीच नाही घालायचं, कारण पालेभाज्या शिजून कमी होतात, त्याच्यामुळे नंतर मीठ घालायचं. आणि वरून मी दाण्याचं कूट घातलं आहे. हे सर्व मिक्स करायचं, 1-2 मिनटं परत शिजू द्यायची आणि मग गॅस बंद करायचं.
आता मी बनवणार आहे मक्याचे भजी. तर मी इथे 4 कांदे चिरून घेतलेत. आपण जसे भजीला पातळ पातळ कांदे चिरतो तसे चिरून घेतलेत आणि एक मका घेतला आहे, तर तो सुद्धा त्याचे दाणे असे सुरीने मी काढून घेते. चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि मसाले घालायचे. हल्दी पावडर, 1 ते 1.5 चमचा मालवणी मसाला आणि 1 चमचा धणे पावडर. हे कांद्याला सर्व चांगलं चोळून घ्यायचं. कांद्याला पाणी सुटेपर्यंत हे अशा पद्धतीने चांगलं चोळून घ्यायचं आणि त्याच्यानंतर चिरलेले मके घालून घ्यायचे आणि कोथिंबीर घालायची आणि 5 ते 6 चमचे बेसन घालून घ्यायचं. 2 चमचे तांदळाचं पीठ घालायचं, म्हणजे भजी चांगले कुरकुरीत होतात. 5-6 चमचे बेसन घातले आणि 2 चमचे तांदळाचं पीठ घातले. हे सर्व आधी असंच मिक्स करून घ्यायचं. आधी पाणी नाही घालायचं, कांद्याला पाणी सुटलेलं आहे त्याच्यामुळे त्याच्यामध्येच आपल्याला शक्यतो हे पीठ भिजवायचं आहे. लागलंच तर अगदी थोडंसं पाणी घालायचं. हे मक्याचे भजी खूपच टेस्टी लागतात, तुम्ही नक्की बनवून बघा. मी अगदी थोडंसं म्हणजे 2-3 चमचे पाणी घातले आणि हे पीठ भजींचं मी भिजवून घेतलं आहे. हे बघा, अशा पद्धतीने पीठ भिजवून घ्यायचं. जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. कढईमध्ये तेल गरम करून भजी सोडून घ्यायचे आणि खमंग तांबूस कलर येईपर्यंत हे मक्याचे भजे तळून घ्यायचे. भजी तळून झाले की टिश्यू पेपरवरती काढून घ्यायचं, म्हणजे एक्स्ट्राचं जे तेल आहे ते टिश्यू पेपरला शोषलं जातं. सर्व भजी मी तळून घेते आणि तांदळाचे पापडसुद्धा मी तळून घेते. पूर्ण जेवण तयार झालेलं आहे. डाळ, भात, सोयाबीनची भाजी, मेथीची भाजी, पापड, मक्याची भजी. चला तर मग आपण आता जेवण वाढूयात. अशा पद्धतीने तुम्ही जेवण नक्की बनवून बघा, खूपच टेस्टी बनतं.
आणि आपल्या जेवणाच्या सिरीजसुद्धा चालू आहेत, तर ते व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्की बघा, तुम्हाला नक्कीच आवडतील आणि तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा. हा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचं बटन क्लिक करायला विसरू नका, त्यामुळे नवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमच्या मनापासून खूप खूप धन्यवाद. आता आपण भेटू अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.